नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पनीरची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथं मी 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे, घरचं पनीर आहे तयार केलेलं. तर आपण हे आता छान कढईमध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथं कढई घेतलेली आहे, कढईमध्ये छान तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पनीर घालूया आणि छान गोल्डन ब्राऊन होस्तवर आपण तळून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन होस्तवर आपण परतून घेऊ. आता पनीर मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे, मी काढून घेतलंय. आता कढईमध्ये तेल टाकले अजून. आता आपण वाटण तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला जिरं लागेल, जिरं घालूया. जिरं छान तडतडलं की आपल्याला कांदा घालायचा आहे. 1-2 मिनिटं परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये कांदा घालूया. मी इथं 3 कांदे घेतलेले आहेत, ते घालून घेऊ. टोमॅटो लागेल आपल्याला 1 आणि आलं लसूण घालूया. आणि आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होस्तवर कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे छान. वाटलेली मिरची घालायची, मिरची घालूया. माझ्याकडे वाटलेली मिरची आहे म्हणून मी ती घालते, तुम्ही साधी मिरची घातली तरी काही हरकत नाही. आता आपण हे छान गोल्डन ब्राऊन होस्तवर परतूया. इथं तुम्ही पाहू शकताय मस्त आपलं कांदा, टोमॅटो, आलं लसूण खूप छान प्रकारे परतले गेलेलं आहे. आता हे थंड झाले की आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. तर आता आपण वाट पाहूया थंड व्हायची आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता आपण कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट केलेली आहे मिक्सरला बारीक करून. आता कढईमध्ये तेल घातले, आता त्यात मसाले घालून घेऊया. तर आता पहिला आपण धने पावडर टाकू. गॅस बारीक करायचा आहे. धने पावडर, हळद, लाल तिखट घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1.5 चमचा मी इथं तिखट टाकलेला आहे. आणि बेडगी मिरची पावडर टाकायची आहे कलरसाठी, 2 चमचे टाकायचे. आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तेलावर. पाहू शकता तुम्ही इकडे आपलं छान मसाला छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालूया. वाटलेला मसाला घालू आणि एक 10 मिनिट आपल्याला असाच परतून घ्यायचा आहे मसाला छानपैकी. आता इथे गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकूया थोडासा. आणि आता आपल्याला छान हे तेलावर छान परतून घ्यायचंय. तेल सुटस्तवर चांगलं आपण झाकण ठेवू आणि एक 10 मिनिटं आपण छान शिजू देणार आहे तेल सुटस्तवर. आता आपण पाहूया मस्त तेल सुटलंय का. हा, मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण त्याच्यात गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातले की छान कलर येतो भाजीला. आता आपण मिक्सरच्या भांड्यात वाटण होतं थोडंसं, तर गरम पाणी घालूया. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. चवीनुसार मीठ घालूया. आणि अजून एक 10 मिनिट आपण असं ठेवणार आहोत. आता आपण हे झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटं वाट पाहू. आता आपले 5-10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पाहूया, चेक करू. हा, मस्त वास येतोय. आता पनीर घालूया. पनीर मी जास्त गोल्डन हे करून घेतलेलं नाहीये, थोडंसंच करून घेतलेलं आहे. आता आपण त्यात घालूया आणि मिक्स करू.
झाकण ठेवू. आता आपण पाहूया भाजी झाली का. आहा हा, मस्त कलर आलाय बघा भाजीला. आता मी काढून घेणार आहे भाजी. मस्त तवंग सुटलाय. आता काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मी इथं काढून घेतलेला आहे. मस्त मटरची रेडी झालेली आहे. मस्त स्वाद येतोय. सगळ्यांनाच आवडतं पनीर, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला पनीरची भाजी, ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्लस लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.